अरे होय, दळण घेऊन ये ना. आणतो थोड्या वेळानं. अरे कधी आणशील? अरे आता स्वयंपाक होऊन राहिला काय घरचा, संध्याकाळी घेऊन येईन. हे पोट्ट काहीच कामाचं नाही, मलाच जा लागेल. राहू द्या, आणतो मी. अरे ते कायले उचलून राहिले तुम्ही? उचलत नाही तर थांबा, मी उचलतो. तिकडे ठेवा लागते.
दादा, काय झालं रे?
पगार झाला नाही या महिन्यात आणि गाडीची किस्त आली. पहिलेच म्हटलं होतं अभ्यास करा, सरकारी नोकरीवर लागा. आपण लागलो ना प्रायव्हेट नोकरीवर. घ्या आता टोले. हा माणूस ना मला जगूच देणार नाही आहे. ओय, ये त्याला गाडीच्या किस्तीचे पैसे देऊन देजो आणि माय नाव सांगू नको म्या दिले म्हणून, तुझं नाव सांगतो. हॅलो, आवाज येऊन राहिला का? हॅलो हॅलो. अरे हा मोबाईल खराब झाला भोसडचा, नवीन घ्या लागते. बाबा, हे आज पगार झाला, मोबाईल आणला मी तुमच्यासाठी. अरे कायलेच आणला, घेतला असता ना मी. लय महाग असेल नाही? अरे नाही, जास्त महाग नाही आहे. SS मोबाईलचा दिवाळी धमाका ऑफर चालू झाला ना 16 ऑक्टोबरपासून. इथं गॅरंटेड 50% ऑफर चालू आहे. SS मोबाईलचे 400 पेक्षा जास्त स्टोअर आहेत 4 राज्यात. इथं आयफोनची 17 सिरीज 115 रुपये पर डे EMI वर आहे. 22 वर्षाचा विश्वास आहे. चला मग, नवीन सुरुवात, नवीन खरेदी, नवीन खुशाली. SS mobile, महाराष्ट्राचा ट्रस्ट, भारताचा चॉईस.